कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, वगरे उद्योग समूहाचे मालक व मोहरम कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री केंजराव वगरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र वळसंग, चेअरमन सचिन पाटील. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जिल्हा परिषद मराठी शाळा वळसंग येथील इयत्ता सातवीमध्ये शिकणारी साक्षी मलप्पा तणंगी हिने सांगली जिल्हा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 300पैकी 246 गुण मिळवून सांगली जिल्ह्यात 10वा क्रमांक व जत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जत तालुक्यातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तिला वर्गशिक्षक श्रीशैल गौरगोंड गारळे sir, Mane madam, Kittad madam, Yadav sir, Rathod sir, Ligade madam, Shinde madam, मुख्याध्यापक सावंत सर व आईवडील यांचे मार्गदर्शन लाभले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.